Hello friends, welcome to my new vlog. आता आपल्याला माहीतच आहे की आपल्या महाराष्ट्रातील निसर्गसंपत्तीचा कणा म्हणजेच आपली सह्याद्री. आणि मग आज आम्ही चाललो आहोत या सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या आंबोली घाटाकडे. सह्याद्री हे नाव जरी ऐकलं तरी सर्वात पुढे डोळ्यासमोर उभे राहतात ते शिवाजी महाराज, कारण महाराज आणि त्यांच्या पराक्रमी मावळ्यांनी लढलेल्या प्रत्येक लढाईची साक्ष देते ही सह्याद्री. तर मग महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा हा घाटमार्ग असून पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटकला या जोडणाऱ्या या घाटातून प्रवास करण्याचा आनंद काही वेगळाच असतो. सह्याद्रीच्या डोंगररांगेतील हा आंबोली घाट हा पर्यटकांचा सर्वात आवडता घाट आहे, कारण त्याचे कारणही तसेच आहे, कारण इथे अतिशय आकर्षित आणि मोठमोठे असे धबधबे आहेत आणि इथे भरपूर असा पाऊस पडत असतो, त्यामुळे इकडचं वातावरणही अतिशय थंड असतं.
कॅडबरी आणली काय हो? कॅडबरी आणली.
दूध नाही तरी कॅडबरी पण मागते.
काय बोलता गावात तुम्ही तर बोलले गावाकडे धावते रडते वगैरे मुंबईला गेले ते.
कुठे?
हे पडलं.
काढा.
अल्ला अल्ला मस्त माकडे आहे.
पुढे पुढे आहेत, पुढे आहेत बघा.
मागेच.
राहायला दे ना मला.
अय्या वा, क्यूट आहे.
हाय.
नको करू, बोट नको दाखवू, सांगते तुला. तुझा आयफोन आहे हा?
ए, बन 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 बन.
आंबोली घाटामधील नागमोडी वळणं, सदा सर्व काळ असणारं निसर्गरम्य वातावरण आणि इथे चारी बाजूला असणारं घनदाट असं जंगल, त्यामुळे इथे प्रवास करताना आपल्याला कंटाळा हा कधी येऊच शकत नाही. डोळ्यामध्ये दिपून ठेवावं असं पावसाळ्यामधलं इथलं निसर्गरम्य वातावरण असतं, त्यामुळे पावसाळ्यामध्ये पर्यटकांची प्रचंड तुडुंब अशी इथे गर्दी जमलेली असते. पण आता पावसाळा संपलेला असून देखील, म्हणजे हिवाळ्याची सुरुवात झालेली आहे, तरी पण देखील इथलं वातावरणही अतिशय थंड आहे.
धबधबा कुठे? एसटी आली, एसटी.
इथून काय
उतारताना किती हालत खराब हो.
उतरताना काय नाही, चढताना.
हा.
सावंतवाडी, बेळगाव.
एसटी आली, सावंतवाडी, अंबोली, बेळगाव, कर्नाटक. धुकं पडल्यासारखं झालंय.
ठेवण्याचं नाही, मग कुठे आहे?
मॅगी वगैरे दिसते. मॅगी मॅगी.
हा? गाड्या बघ किती लागल्या.
ते पण सुपर.
लोक येतच असतात ना, गर्दी किती होती आपल्या गाडीमध्ये येताना कधी पण ये. म्हणून ते तिकीट कमी होत नाही.
दिवाळीची सुट्टी आहे ना.
गणपतीमध्ये पण तशीच गर्दी, मे मध्ये पण.
हा.
गणपतीमध्ये तर एवढं पाऊस पडतो तरी सगळे छोटे छोटे पोरांना घेऊन. अरे देवा, यांनी काय घेऊन टाकलं, त्याला द्यायचं नाही.
जोरात पाणी असतं.
घरीच खूप आहे.
इथे कसा ऊस होतो? श्रेयू, कुठे आलास बाबू तू?
किती आला आपण? एक चष्मा लाव.
चष्मा लाव, चष्मा लाव,
खाऊन जावा.
लाव. क्यूट दिसतो बाबू माझा.
हे बघ, असं असं बस.
काका.
इथे बघ श्रेय, इथे बघ.
घ्या घ्या, मी घेतो.
1-1.5 तास लागला ना आपल्याला?
त्याला पकड बाबा, पाठव.
1.5 तास लागला आज गावावरून इथे यायला.
ओय ओय ना, तू थंड नको पिऊ, ओय.
मॅजिक टमटम बोलतो त्याला.
काय पण नाही, काय घेता तुम्ही? साधं झालंय आता.
नाही बरे.
घ्या थोडं घ्या. समोसा दे बेटा.
नाही खात तेलकट पण बोलताय.
तेलकट पण नाही खात.
फोटो पाठवतो तुला, फोटो भेटले.
हा.
तर मग आता आम्ही आलो आहोत आंबोली घाटामधील प्रसिद्ध अशा कावळेसाद या ठिकाणी.
फायनली पोचलो.
हे चष्मा हिला लाव, पाय घाल. ए अवी, घाल लगेच, घाल लगेच एकदा.
श्रेयू, घाल बाबू.
जॅकेट नको.
हे बघ अनु.
हे माझं बरं आहे.
अनुला घाल, अनुला.
इथं हिला लावायचंय. अगं हाय.
अनु, घाल बाबू गॉगल.
जा, अनुला पण लावी, अनुला पण लाव.
अय्या हिरो,
अनु पकड आहे.
हाय.
अय्या हिरो, हिरो आमचा छोटू हिरो.
ऐक ना, शाहरुख लागणार ना.
आई पाहिजे आपल्याला.
हे एवढं मोठं काय आहे?
घेऊन जायचं. तांदूळाचं पीठ पण देणार आहे, दळायला दिले, आणले.
हे एवढं मोठं काय आहे?
सामान न्यायचं कसं आता तेच समजत नाही मला, एवढं वजन. स्टिंग पण आहे ते. आंबे नाही ना.
इडलिंबू आहे ना? इडलिंबू
गेलेली.
मोठी वाली. हा, इडलिंबू. हे बाबा, माकड माकड.
घेत नाही.
मोबाईल घेऊ शकते ना ती.
हं?
हे बघ, ते बघ किती आले.
बापरे, किती मंकी आहेत. ए अनु, तू मंकीला घाबरतेस का?
मग खायला आणलंय काय मंकीला?
अय्या, किती क्यूट आहेत.
मंकी मंकी बघ, मंकी. ती बघ, ती बघ, मंकी बघ. 3-4 मंकी आहेत. काय आली रडायला काय लागली?
वहिनीकडनं घेतलं होतं.
स्वप्नाली.
तर मग आता कावळेसाद या ठिकाणाला निसर्ग निर्मितीचा खजिना असं म्हटलं जातं, कारण इथे उंच अशी खोलदरी, समोरून येणारे ढग आणि त्यामध्ये असणारा सूर्यप्रकाश या तिन्ही गोष्टींमुळे या जागेला अतिशय निसर्ग सौंदर्य प्राप्त झाले आहे. आणि मुख्य म्हणजे पावसाळ्यामध्ये इथे पर्यटकांची तुडुंब अशी गर्दी असते, ते म्हणजे इथला रिव्हर्स वॉटरफॉल पाहण्यासाठी. आता बघा ना, उलटे वाहणारे धबधबे हे ऐकूनच किती नवल वाटतं ना. आणि मग काय, आता हा रिव्हर्स वॉटरफॉल पाहायचा असेल तर त्यासाठी आपल्याला इथे पावसाळ्यामध्येच भेट द्यावी लागेल. आणि मग त्यावेळी इथे कोणतीही वस्तू फेका, म्हणजेच फॉर एक्झाम्पल बॉल, शर्ट किंवा इतर काहीही फेका, ती रिव्हर्स कोणतीही गोष्ट असेल ती आपल्याकडे रिटर्न येते.
हा हा.
हा?
<laughs> ए, अरे इकडे साईडला म्हणा.
मधमाशी काय आहे ते?
आता तुझ्या बाजूला बघ काय आलं.
<laughs>
ते काय मधमाशी आहे?
नाही नाही, हे रे, हे ते चतुर
माशाच आहे माशा.
चितूर आहे, चितूर.
चतुर चतुर.
किती लवकर खेळत बसलाय.
हा,
जय श्रीराम.
इथे उभे राहून काढा ना, इथे इथे.
ते काय साईडने येतात ते.
हे जाणार. अनु बघते.
आता मी शेंबूड काढतो. अय्या, शेंबूड बघ किती. रुमाल दे, रुमाल दे, रुमाल दे.
डोंगर बघितला नाही.
अन्या,
अरे ते नाही आणलं तर बरं झालं.
अनु येत जाऊया.
अनु हा मंकी
हे नको, रडू नको आयुष, रडेल ती.
ए, रडू नको बाबा, इकडे इकडे.
घाबक घाबक कोण
आयुष रडू नको ते.
हा बघ.
आई तो बघतोय बघ कसा.
हं.
काय खायला देतो काय बघ.
खाली की नाही?
खायला देतात काय बघ.
हा, त्याला वाटतं हवंय गेलं लोकांनी ना.
सगळ्यांना घेते ते. मागे नको पडायला.
इथे मस्त येईल फोटो.
आता आपण कुठे चाललोय?
आपण चाललो आहे डोंगरावर, डोंगर बघायला.
लोक पावसाळ्यात आंबोली घाट बघायला येतात, आपण हिवाळ्यात आंबोली घाट बघायला आलोय.
आता आपण काय करू शकतो? आपण उशीर झाला आपल्या.
या ना पावसात येऊया.
हा हा.
आता पावसाळ्यामध्ये इथे इतकी दाट अशी धुकं पडलेली असतात की आजूबाजूचं काहीही नीट दिसत नाही. आणि मग पावसाळ्यामध्ये आपल्याला जिथे तिथे मोठमोठे असे धबधबे देखील वाहताना दिसतील. पण आता पावसाळा जरी नसला पण पावसाळ्याप्रमाणेच इथलं वातावरण आताही तितकंच थंडगार आणि मनाला फ्रेश करणारं असं आहे. आणि मग सर्व ठिकाणी जरी नसली तरी काही ठिकाणी आपल्याला काही काही धबधबे हे वाहताना दिसतात.
हा हा रिअलमी रेडमीचा आहे.
रेडमीच आहे ना?
मोटोरोला.
एकदम प्युअर क्वालिटी.
एकदम क्लिअर आहे.
झूम चांगला आणि फोटो क्वालिटी HDR येतात.
त्याला लाईट पण असेल मग ती.
हा, सोनीचा कॅमेरा आहे ना मोटोरोला मध्ये.
ओके, सोनीचा कॅमेरा
हा, मोटोरोला.
बघायला पाहिजे मग तो. मग आयफोन पण काय कामाचा नाही त्याच्यासमोर.
घेतलाय कोणी?
हा, आयफोन पण कामाचा नाही.
हा हा,
आणि तो विवोचा आला V40.
V40, हा V40 मस्त आहे भाई.
त्याच्यात पण मस्त आहे.
त्याच्यामध्ये हे लाईट आहे ना, ती स्टुडिओ लाईट आहे ना त्याच्यात.
हा,
बाबू सगळं माहिती.
दोन्ही स्टुडिओ लाईट आहे त्याच्यामध्ये. का भारी फोन आहे माहिती आहे.
कुठे आहे? कोणाचं आहे?
विवो
Vivo V50 आता घेणार आहे आयुष बोलला.
नाही, मी नाही.
आता तू बोललास तर
माझ्याकडे हा आहे ना, रेडमीचा आहे ना, मग काय ना.
मग तू चेंज करणार ना त्याचा. बोलला तू काय फुटलंय त्याचं.
ऊन लागते यार यांना. ऊन कडकच लागते.
ओढणी देऊ माझी?
दिसत नाही ज्योती जाऊ. कोण बोलू?
हे तळ भारी आहे.
बसा इकडे सगळ्यांचा फोटो एक येईल.
तिथे आहे ते खाली.
जरा जास्ती खाली होते. खाली नाही, खाली नाही, ते वर आहे. अशी तर
केळं आहे, केळं केळं. अरे बॅगेत राहिलं केळं.
काय केलं माकडे बघतील.
तळ आहे तळ.
याचा व्हिडिओ काढ जाते का? गोल गोल फिरतोय तो.
अय्या माझा श्रेयू, अय्या कसं चालतं बाबू. इकडे बा, इथे बा, इथे बा, इथे बा.
अरे बस.
अरे बस बस.
उद्या पडले ना की
हे पाणी स्वच्छ असेल ना?
नाही.
घाण असते?
हा. और जावा पाण्यात जाणार.
<laughs> घाण असते का?
जावा.
बापरे, ते थंड पाणी आहे. हे या तुम्ही पण
जावा जावा, दे इकडे खाली.
त्यांच्याकडे द्या. एकदम स्वच्छ पाणी आहे.
कोणाला?
मस्त आहे, एकदम स्वच्छ. या ना. नको, पॅन्ट खराब होईल. आयुष कमी आहेत. आयुष आणि माझा घ्या. अरे या इथे या.
आयुष जा तू स्विमिंग करून दाखव
ए या ना. हा
आयुष.
खोल आहे तिथे.
अरे इथे साईडला, साईडलाच या. या इथे.
आणि हे आमचे आयुष रान माणूस सांगलीकर गावचे आमचे रान माणूस आहेत. ते एवढे छान पोहून दाखवतात ना, विचारूच नका. एक दिवशी आम्हाला घेऊन गेले होते नदीवर.
कुठे?
दोन घेतात, तीन घेतात.
त्याच्यात ते बघ, आता बाजूला बघ.
हे बघ बाजूला पण आहे, साईडला कॅप्चर करू दे.
ते नाही खायचं आपल्याला. काकडी घेतो रे, थांब आपण काकडी खाऊ. हा.
किती राहील? 1:25 ला.
20 20.
हे काय तोरण जाणार वाटतं.
हा,
पण त्याला लागले.
घरी आपण रोज काकड्या खातो.
बस झाली, तीन पहिला संपवते.
ज्यादा पाहिजे तर बघ.
हे बघा, हे दोन पण कापा. मीठ पण टाका जरा थोडं.
मिक्स केलेलं असणार.
हा काका, मीठ पण टाका, मीठ टाका थोडं.
मीठ टाकू. हा मीठ बेस्ट मीठ टाकू.
हा, फक्त मीठ थोडं वर टाका.
मसाला मीठ मिक्स.
ते मिक्स केलेलंच होतं.
तुम्हाला एक बाजूला ठेवतो. हा, पाहिजे ते घ्या बस.
हा, चालेल.
हा बाबू थांब जरा.
त्याला पण देऊन टाका एवढं सर्व.
घ्यावी.
टाका ना वर.
घेतो घे.
हा, एक मिनिट. अनु, ए अनु, अनु कशी बसली आहे.
हो बाबा, हो बाबा, याच्यामध्ये मीठ मसाला टाकू नका एक तुकड्यामध्ये.
मीठ टाकला.
हो बाबा,
झालं बाबा, आलो कावळे शेत तुमचं. किती दिवस कावळे शेत कावळे शेत करत होते. मी पण एवढ्या दिवसापासून ऐकते पण कधी बघितलं नव्हतं ग.
पावसाळ्यात गणपतीला आपण आलो ना, तेव्हा ट्रिप मारायला पाहिजे.
ते टायमाला खूप छान असते बोलते.
पाणी वगैरे असं धबधबे वगैरे ना.
गणपतीमध्ये टाइम कुठे असतो ना, कोणाच्या दरवाजा जायला टाइम नसतो. आता सगळ्यांना दरवाजे फिरलो आपण आता.
<laughs>
चला बस. आयडिया 14 पहिला स्टार्टिंग, 14 वरून स्टार्टिंग.
हा?
काय नंबरची 14 वरून आयडिया, आयडिया वाल्यांचे
धबधबे बघ ना कसे ते.
वाव, धबधबे. मी पकडते, चला. आ, थंड थंड. हा, सांभाळून ना, अनुला सांभाळून घ्या.
होते ना
चप्पल काढताना साईडला ठेवून द्या.
त्या इथं कुठे साईडला ठेवणार, तिथं ठेवायला पाहिजे होतं.
आई तुम्ही सांभाळून चढा.
गाडीत ना घेऊन
तू साईडला पकड ना.
आई तुम्ही सांभाळून चढा,
येतो मग.
नको नको जा, चल चल चालेल.
हळूहळू चढा. पकडा ना इथे साईडला. बापरे, पावसाळा नसून पण धबधबे एकदम.
पावसाळ्यात खूप जोरात पडतोय, दगड दिसत नाही एवढं.
हा ना, शेवला पकडा.
पहिली पायऱ्या नव्हत्या, असंच होतं. नंतर पायऱ्या बनवल्या.
आणि मग आता आपण जिथे आलोय तो आंबोलीतील सर्वात मोठा उंच असा धबधबा आहे, जो आंबोली धबधबा या नावाने ओळखला जातो.
काका गॉगल देते. हा, वर जा, पडेल ते खाली.
अनुला नको, अनुला नको,
हो चला.
अनुला नको वरती.
त्यांना जाऊ दे होते. तू चढते?
हा, तुम्ही चालतीला घेऊन चढाल.
कुठे?
नको नको, अनुला नको ना,
हो बारकीला नको,
वरती नको, दगड आहे.
अनुला नको वहिनी.
छोट्यांना नको, छोट्यांना इथे
चला आपण जाऊन येऊया.
द्या मग श्रेयसला त्या माझ्याकडे. मी नाही येते, मी आणि दोघे इथे थांबतो.
जावा ना.
अरे चला ना या.
नाही, तुम्ही दोघं जावा, तुम्ही दोघं जावा.
अरे त्याला घेऊन अरे तुम्ही चौघा जावा ना.
अरे आपण आलो जाती.
अरे वर जावा ना.
नाही नाही,
नाही नाही, राहू दे, तू जाऊ दे.
का तुम्ही नाही जाता?
जावा. इकडे द्या कॅमेरा,
आयुष दादा चला.
कॅमेरा द्या इकडे.
सेल्फी मध्ये घेऊया. पाण्यामध्ये भिजायला लोक रेडीच असतात.
सांभाळून जरा घेतो.
हा
हा, पकडून चला मारा. हे पण एकदम वर आहे ना.
तिकडे ना.
एक मिनिट. हा हा,
दिलं मला येताना.
कशाला?
बॉइल्ड हवे, बॉइल्ड काय आहे?
हॅलो, काय
बॉइल्ड काय भाजलेले?
बॉईल की भाजलेलं? तुम्ही काय घेता?
हा, बॉईल घेतोय मी.
किती जण आहात आपण?
बॉईलच, बॉईलच घ्या.
हा, 1 2 3 4 5 6, 6 बॉईल.
हो किती जण?
तो काय ह्यांना तू आहे 7 आहे.
काय देऊ? कोणी
6 बॉइल्ड आहे.
I hope friends, तुम्हाला देखील आमच्याप्रमाणे हा हिवाळ्यातला अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असा आंबोली घाट नक्की आवडला असेल. आणि मग व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मग इथून पुढे आम्ही निघालो आहोत आंबोली घाटातीलच एक प्रसिद्ध ठिकाण हिरण्यकेशी. चला तर मग भेटूया अशीच निसर्गाची माहिती देणाऱ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.